राज्यात विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला. इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार हिरामण खोसकर यांच्या प्रचारार्थ दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी घोटी येथील बाजार समितीच्या आवारात मतदारांना संबोधित करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. यावेळी अजित पवार यांनी जनतेशी संवाद साधून आवाहन केलं की राज्य सरकारमार्फत जनहिताचे निर्णय घेऊन विविध योजना राबवल्या जात आहेत. येणाऱ्या काळातही महायुतीचं सरकार जनतेसोबत असणार आहे. तसंच यापुढेही जनहिताच्या योजना राबवल्या जातील. तसंच येत्या वीस तारखेला इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हिरामण खोसकर यांना प्रचंड मतांनी विजयी करून विधानसभेत पाठवा असं आवाहन त्यांनी मतदार बंधू भगिनींना केलं.
आता अठरा तारखेला प्रचार थांबणार आहे. एकोणीस तारखेला हा मोकळा दिवस असतो, लाऊडस्पीकरवर प्रचार करता येत नाही, गाठी भेटी. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही सगळेजण उमेदवार आहे समजून, तुम्ही स्वतः आपण हिरामण खोसकर समजून, माझ्या मायमाऊलींनो, माझ्या बहिणींनो, तुमचा भाऊ हा तिथं उभा आहे आणि ह्याला आपल्याला निवडून द्यायचं आहे. ही गाठ तुम्ही मनाशी बाळगा आणि आतमध्ये जाऊन सगळ्या माझ्या बांधवांनी, सगळ्या माझ्या मतदार बंधू भगिनींनी घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबा. मी शंभर टक्के आता त्या टर्ममध्ये जो काही निधी दिला त्याच्यापेक्षा जास्त निधी त्या मतदारसंघामध्ये देऊन दाखवीन हा शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते संपत सकाळे, जीप सदस्य गोरख बोडके, राष्ट्रवादी त्र्यंबकेश्वर तालुकाध्यक्ष बहिरू मुळाने, माजी खासदार देविदास पिंगळे, आरपीआय जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, पांडुरंग झोले, माजी जीप सदस्य संदीप गुळवे, सुनंदा भोये, आरपीआय त्र्यंबकेश्वर तालुकाध्यक्ष शांताराम बागुल, पांडुरंग शिंदे, विष्णू म्हैसधुने, राजाराम पानगव्हाणे, इगतपुरी पंचायत समिती माजी उपसभापती पांडुरंग वारुंगसे, निखिल हंडोरे, घोटीच्या सरपंच स्वाती कडू, धोंडीराम कवले, विनायक माळेकर, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. पांडुरंग दोंदे, अर्वाचीन महाराष्ट्र, त्र्यंबकेश्वर.